इकडे विधानसभेत मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजनेसाठी पैसे घेणाऱ्यांवर कारवाईचा इशारा दिलेला होता. मात्र असं असलं तरी योजनेचा लाभ घेण्यासाठी अनेक ठिकाणी महिलांची लूट सुरू असल्याचं दिसतंय. महिलांकडनं पैशांची मागणी करण्यात येते. कालच Amravati मध्ये असाच प्रकार समोर आला होता आणि त्यानंतर पैसे मागणाऱ्या अधिकाऱ्यांचं निलंबन करण्यात आलं. आता अकोल्यातला असाच प्रकार समोर आलाय. अकोल्यात एका तलाठ्यानं महिलांकडनं फॉर्मसाठी पैसे मागितल्याचा हा व्हिडिओ व्हायरल होतोय. तर Nashik मध्ये लेक लाडकी योजनेची वेबसाईटच नसल्याचं समोर आलंय. योजनेच्या लाभार्थ्यांची Nagpur आणि Amravati तही गर्दी पाहायला मिळतेय. आणि शिवसेनेच्या आमदार मनिषा कायंदे आपल्यासोबत आहेत. मनीषाताई, खरं तर काल मुख्यमंत्र्यांनी सभागृहातून इशारा दिला होता, कुठलेही गैरप्रकार झाले तर त्यांना सोडणार नाही, त्यांच्यावर कारवाई होईल. मात्र अजूनही राज्यामध्ये असे प्रकार थांबताना दिसत नाहीयेत.
बघा, अत्यंत उपयुक्त अशी ही योजना आहे, क्रांतिकारी योजना आहे.
हो
जवळजवळ दोन अडीच कोटी लोक महिलांना याचा लाभ मिळणार आहे आणि ज्या काही त्याच्यात त्रुटी होत्या त्याची त्वरित दुरुस्ती करण्यात आलेली आहे.
हो हम्म
अनेक नियम शिथिल करण्यात आलेले आहे आणि काल झुंबड उडाली पहिल्याच दिवशी खरं आहे, परंतु ती तारीख सुद्धा आता पण वाढलेली वाढवलेली आहे आणि जे एक जुलैला अर्ज करतील त्यांना एक जुलैपासून त्याचा लाभ मिळणार आहे.
हो बर हम्म
आणि तुम्ही जो मुद्दा जो मुद्दा उपस्थित केला की लाई काही लोकांनी पैशाची मागणी केली त्यांना त्वरित निलंबन करणार.
हो
बघा, हे असे अशा अपप्रवृत्तीचे लोक असतात आणि हे अपप्रवृत्ती अनेक ठिकाणी आपण पाहायला मिळते, पण त्याला कोणी टॉलरेट करणार नाहीये.
हम्म हम्म हो
हा, शासनाने काही ॲक्शन घेतली नाही अशा लोकांच्या बाबतीत तर तुम्ही आम्हाला म्हणू शकता, पण जे कोण तक्रार करतील अशा लोकांना त्वरित त्यांना एंटरटेन केलं जाईल आणि ज्यांच्या विरोधात तक्रार आहे त्यांना त्यांचं त्वरित निलंबन होणार आहे असं आज मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये सांगितलंय आणि अशा ॲक्शन सुद्धा चालू झालेली आहे.
हम्म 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 बर
फक्त काही ई सेवा केंद्र असतात, त्या ई सेवा केंद्र कोण प्रायव्हेट माणूस चालवत असेल, परंतु तो आता तशी वेळच येणार नाही.
मनीषाताई, हां बोला. हम्म
आता सगळीकडे कडक सूचना गेलेल्या आहेत आणि जास्तीत जास्त महिलांना लाभ होण्यासाठी सगळ्यांनीच याचा प्रचार प्रसार करणं आवश्यक आहे आणि महिला वर्ग याच्यावर खुश आहे.
हम्म मनीषाताई धन्यवाद, आपण Pudhari Newsशी संवाद साधला त्याबद्दल.